Hi guys, welcome to my blog. आम्ही आता चाललोय घरी. प्रॅक्टिस झाली आमची फुल. हे काही आमची जय हनुमान संघ बघू शकता तुम्ही.
मी तो
हा दोरा दिसतोय रे. हा बघा, आजचा टॉपचा बॅट्समन सूरज डिक्की उर्फ मावलंगी. पोरं कुठे आहेत आपली?
मॅच.
तो आजा, साई, एक बॉलर, एक बॅट्समन आणि मी स्वतः आंडू मांडू.
तेवढं निघालं रे.
आजा वडापाव ब्लॉग करतो. हा बघा, बघू शकता आज काय
अरे यार, विषय आहे का तुला माहिती आहे ना, दर संडेला आम्ही कसं सगळ्यांनी या आवर्जून आपल्या वाडीतल्या सगळ्या पोरांनी या, सगळ्यांना आपण काही ना काही देत असतो दर संडेला. विवेकला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे.
होय होय, बरोबर. अजय खरं बोलतोय.
हा? आणि खरंच मस्करी नाही, मस्करी म्हणत नाही, सगळ्यांनी आवर्जून या, पण आवर्जून याल तर तुम्ही म्हणाल एक संडे फक्त खायला येतो, ते खायचं म्हणजे आम्ही काही तुम्हाला द्यायला बसलो नाहीये. प्रत्येक संडेला यायचं, खेळायचं आणि सहकुशीने स्वतःहून खाऊन जायचं. असला असला तो असला त्याची
दात काढला आणि त्याने अचानक दात काढलेला आहेत बाहेर. मी भेळालो. बघू शकता काय
तो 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 जीपेला किती, जीपेत किती, जीपेला किती बघतोय तो?
म्हणजे आमच्या टीमचं काहीतरी.
ट्रेन नाही ट्रेन नाही.
हा
मेगा ब्लॉग आहे.
हा आमचा रजिस्टार साहिल रांदावर
काय फक्त मेलो मेगा ब्लॉग आहे. आज नवीन रील येणार आहे.
आज नवीन रील होणार आहे.
ए
मी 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 कळव्याला पटरीचा चालत जाईल.
या आमची पोर आहेत, बघू शकता तुम्ही.
आणि आम्ही
अन्या भाई, आजोबाई, साहिल.
आहे काय आहे काय आहे गेलं, चल ट्रेन आहे.
आमचा एक कुठे आहे अजून?
हो कॅशर, आतला कॅशर
हा, आजचा कॅशर तुम्हाला दाखवतो मी. उलट कसं फिरवायचं?
ए इथं इथं आहे ना अकराशे टिटवाला लागले.
उलटा नाही फिरत. हा कॅशर, कॅशर,
केला कॅशर.
हा बघा आजचा कॅशर.
कॅशर,
लागले इथं ना
आज तो
आमचा कॅशर
इथं इथं लागते सेहेचाळीस
आम्हाला
नंबर आहे तो.
रिटर्न आहे, रिटर्न आहे. नाही, ही ही लवकर
अकरा चाळीस टिटवाला स्लो
आज आम्हाला तू वडापाव देणार आहेस, काय म्हणताय तुझं? स्पॉन्सर आपला.
काय काय नाही. आपण नाही स्पॉन्सर तो अजय अजय
सुको शॉट.
हो हो
अजय आहे.
हा बघा गजानन वडापाव
गजानन वडा मी ते ना, गजानन वडा दर दर संडेला ना सगळ्या पोरांनी आवाज नाही यायचा. पण घरी बसून तुम्हाला काय म्हणणार, तुम्ही एक दिवस खायला याल तर खायला बियायचा नाद येत नाही.
आजचा स्पॉन्सर आहे. आज आम्हाला
स्पॉन्सर आहे, आपण बघूया.
हा खायच्या इथं नाद नाही आमच्या इकडे, फुकटचे नाद नाही करायचे. खेळायला या, खेळायला जा, गजानन वडापाव भेटणार.
गजानन बघू शकता तुम्ही.
हॅलो गाईज, हॅलो गाईज,
जय हनुमान मित्रमंडळ
बघू शकता
तुरळ मराठवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी,
देश भारत खंड
किती गर्दी.
देश भारत आशिया खंड.
आशिया राज्य महाराष्ट्र.
हा बघा, हा बघा, हा आमचा जुना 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 खोड,
जुना जुनं फार मोडक बाय.
जुना खोड झाला इथं. हा बघा.
Sunday cricket.
Cameraman Ganesh DK सह अजय भाईजे, कोकणचा सुपुत्र. बाय.
तुझं काय म्हणणं आहे?
माझं चॅनल आहे बारकेडॉन.
ए, आली ट्रेन आली.
नाही
काय आली?
केळेवाली.
हा एक माझ्याकडे. हा आमचे अजय भाई सुप्रसिद्ध गायक आहे.
अरे ही हा एक कंटेंट एक भारी आहे.
आता तू प्रॅक्टिस केलं तुला कसं वाटतंय जरा?
मैदान खेळतो ना,
एकदम थोडं बरं वाटतं, फील होतं की क्रिकेट खेळा गेलो आणि मला
बॉल खायचं
कॅच पकडण्यासाठी काय धावतोय,
प्रॅक्टिस मध्ये एवढा आनंद
हो हो.
कॅच पकडी परत टीम पण घरी गेली असं नाव कारण गर्दी असेल ना रे, गर्दीमध्ये साईड करून साईड करून साईड करून ए आउट आहे.
झालाय की काय सांगू, मला सांगू शकत नाही मी. थोडं मनाला शांती मिळालं, शांती भेटली मनाला, बाकी काय नाही. असाच जोश राहू दे,
अरे काय एवढा कशाला ब्लॉग मेला काय एवढा ब्लॉग
अशीच आपली अशीच आपली पोरं येऊ दे, असाच जोश राहू दे.
आज आज पहिल्यांदा मला जोश आलाय मस्तपैकी आणि खूप छान वाटलं खेळून त्या मैदानामध्ये. तर पिच कसं होतं?
होय, ये इथे, ये इथे, इथे. रस्ता
पिच एकदम मस्त, थोडीशी वरती टेंगुळ होती, पण
थोडं खड्डे होतं.
गोला फेक केला
ठुमका ठुमका आली म्हणजे
आनंद वाटला, आनंद वाटला. तो एक एक आनंदाचा क्षण एवढा भारी होता की पहिल्याच बॉलात सिक्स मारला.
तो तो आनंदाचा क्षण क्षण सांग ना की पहिल्या बॉलला पहिला षटकार.
पण कसं माहित, पहिलं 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 बॉल असा होता,
कसा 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 असा बसून बसून
नाही तर मैं बैठे ना.
असं सिक्स मारला पहिल्या बॉलामध्ये. तर तो आनंद आहे ना, तो आनंद माझ्या चेहऱ्यावरती आहे खरंच. मी आज वडापाव दिला असता पोरांना, पण सगळे पोरं आलेत ना, सगळ्या पोरांनी
सर सकट.
सर सकट झाडून या.
हे कोणता वडापाव ते पण सांग.
तो बघ, तो बघ, तो बघ, पुढे आहे.
गजानन वडापाव दाखव तिथं वाटलं, गजानन वडापाव बाजूलाच आहे तो बघ, तो बघा तिथं गजानन वडापाव बाहेर लाल कलरचा बोर्ड आहे ना तो.
गजानन वडापाव.
आता तरी या.
असं नाही
आधीचा फोन आला.
चला,
बोल.
ट्रेन आता आली आमची. चलो बाय.
चला मित्रांनो, आता जातोय मी.
चला आता आमची ट्रेन आले.
कोण असा ब्लॉग बनवतच नाही येड्यासारखा आपला.
Bye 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 bye.
मग
Bajrang Bali की.
जय.
मी ब्लॉग बनव ना. काय बनव?